आमची आई ऑडिओ बुक रात्र सातवी गोष्ट सातवी पत्रावळ आतापर्यंत चॅनल केलं नसेल तर सबस्क्राईब करा संस्कारांच्या गोष्टी घेऊन तुमच्या समोर रोज येत आहे रात्र सातवी पत्रावळ कोकणात पुष्कळशा घरी पत्रावळींवर जेवण्याची पद्धत आहे साधेपणात कितीतरी सुंदर व स्वच्छता असते ताटांना ती कलही लावा व ती पोटात दौडा घाण सारी माझ्या वडिलांना पत्रावळीवर जेवणे फार बायकांना बायकांनासुद्धा त्रास कमी ताटे घासावयास नकोत वडील सकाळी शेतावर जावयाचे इकडे तिकडे फिरून कामधाम करून ते दहाच्या सुमारास परत घरी येत असे येताना फुले पत्रावळीची पाने कोणा कुणब्याने दिली असली तर किंवा शेताच्या बांधावर केलेली असेल तर भाजी घेऊन यावयाचे वडील मग स्नान करून संध्या पूजा वगैरे करावयास बसत आम्ही शाळेतून आलेली मुले पत्रावळी लावावयास बसत ताज्या पानांची हिरवी गार पत्रावळ व त्यांचं द्रोण आम्ही बनवत असू मला प्रथम पत्रावळ लावता येत नसे द्रोण तर अगदी साधत नसे आमच्या कोकणात एक म्हण आहे पत्रावळी आधी द्रोणा तो जावाई शहाणा पत्रावळ लावण्यापूर्वी ज्याला तिच्याहून कठीण असा द्रोण लावता येईल तो जावाई शहाणाच असला पाहिजे घरातील मंडळी पत्रावळ लावीत बसत कधी कधी प्रत्येकाने पाच पाच पत्रावळी लावाव्या असे आजी ठरवून टाकी व प्रत्येकास पाने वाटून देई नाना प्रकारच्या पानांच्या पत्रावळी लावतात वडाची पाणी पळसाची पाणी कुड्याची पाणी धामणीची पाणी भोकरीची वाटोळी पाणी पांढऱ्या चाफ्याची पाणी सर्वांच्या पत्रावळी लावतात श्राद्धाला मोहाच्या पानांची पत्रावळ कोणी मुद्दाम लावतात चातुर्मासात बायका आंब्याच्या पानांच्या किंवा फणसाच्या पानांच्या पत्रावळींवर जेवणाचे व्रत करतात कोकणात पत्रावळीस धार्मिक संस्कृतीत स्थान दिले गेले आहे श्याम तू पत्रावळ लावावयास शिक नाहीतर आज जेवावयास मिळणार नाही एकदा आईनं मला बजावलं मला लावायला येत नाही मी काही लावणार नाही मी ही रागानेच म्हटले माझी बहीण माहेरी आलेली होती ती मला म्हणाली श्याम ये तुला मी शिकवते हो कठीण का आहे त्यात काही मला नको तू शिकवायला जा मी उर्मटपणे त्या प्रेमळ बहिणीस उत्तर दिले माझी अक्का फारच सुंदर पत्रावळ लावत होती असे वडीलही पत्रावळ व द्रोण लावण्यासाठी गावात प्रसिद्ध होते आमच्या गावात रामभटजी म्हणून एक होते त्यांची तर आख्यायिकच झाली होती जे पान हातास लागेल ते घेऊन रामभटजी टोचित जावयाचे चांगलेच पान पाहिजे हे येथे नीट बसणार नाही वगैरे विचार त्यांच्या मनात येत नसत कसेही पान असो राम भटजींच्या पत्रावळीत त्याला स्थान असेच कोणाकडे लग्नमुंजी असली प्रयोजन वगैरे असेल की गावातील मंडळी त्याच्याकडे जमावयाची व पत्रावेळी लावत बसायची अलीकडे ती संस्कृती बुडत चालली आहे अशी ही पत्रावळींची परंपरा मला शिकणे भाग पडले परंतु मी पडलो हट्टी मी काही त्या दिवशी पत्रावळ लावली नाही मी पत्रावळ लावली नाही वाईने माझे पान मांडले नाही ज्याने त्याने आपापली पत्रावळ घेऊन बसावे असे ठरले होते माझी पत्रावळ नाही सारीजण हसू लागली माझ्यासाठी माझी हक्का रदबदली करू लागली उद्या लावशील ना श्याम पत्रावळ उद्या शीख हो माझ्याजवळ आई उद्या तू लावीन हो वाढ हस त्याला असे अक्का म्हणू लागली परंतु आम्ही एरंडासारखे फुगलो होतो ना मी नाहीच लावणार जा नका वाढू मला जेवायला माझे आडले का आहे मी तसा उपाशी राहीन असे रागाने म्हणत मी ओसरीवर गेलो पोटात तर भूक लागली होती कोणी आणखी समजूत घालावायला येते का याची मी वाट बघत होतो शेवटी माझी थोर निरभिमानी अक्का तीच पुन्हा माझ्याजवळ आली ती म्हणाली श्याम चल रे जेवावयास मी उद्या सासरी गेले म्हणजे थोडीच येणार आहे समजावयास उठ चल लहानसे ठिकोळे लाव व त्यावर बस जेवावयास तीन पानांच्या लहान पत्रावळीस ठिकोळे म्हणतात चार पानांच्या पत्रावळीस चौफुला म्हणतात पळसाचे मोठे पान असेल तर त्याला एकाच पानावर आम्ही मुले जेवत बसू एकच पान पुरे होत असे वाटोळी मोठी पत्रावळ तिला घेरेदार पत्रावळ म्हणतात माझ्या वडिलांना लहान पत्रावळ आवडत नसे चांगली मोठी गोलदार आवडत असे रानात भरपूर पाणी असतात त्यात काटकसर कशाला विस्तीर्ण पात्र भोजनम जेवावयास मोठे पान घ्यावे असे ते म्हणत अक्काच्या शब्दांनी मी विरघळलो सासरी गेल्यावर ती थोडीच रु रुसणाऱ्या भावाजवळ आली असती दोन दिवस ती आली होती तरी मी तिच्याशी नीट वागलो नाही मला वाईट वाटले व डोळ्यात पाणी आले अक्काने माझ्या हातात पान दिले हे खाली आधाराला लाव असे ती म्हणाली मी हातात एक चोय घेतली व टाका लावला परंतु चोय फार लोचट होती व टाका तुटे ना श्याम ही दुसरी चोय घे ती चांगली आहे असे म्हणून अक्काने दुसरी चोय चुडीतून काढून दिली कसे तरी मोठमोठे टाके घालून मी ठिकोळे तयार केले व घरात नेले ही माझी पत्रावर वाढ मला मी आईला म्हटले हातपाय धुवून आलास का पण आईने विचारले हो केव्हाच हातपाय धुतले मी काही घाणेरडा नाही मी म्हटले घाणेरडा नाहीस पण नाक पाहिलेस का नाक नीट शिंकरून ये तो मी इकडे वाढते मी नाक स्वच्छ करून ना आलो व जेवावयास बसलो पोटभर जेव चांगला उगीच हट्ट करतोस तो शेजारचा वासू एवढासा आहे पण कशी छान लावतो पत्रावळ आई म्हटली मी रागाने भराभर जेवत होतो पत्रावळ कशी तरी लावलेली होती तिचा एक टाकाने घाला व माझ्या घशात अडकला मी घाबरलो शेवटी निघाला एकदाचा टाके जातात घशात तरी म्हणे तूच लाव पत्रावळ मला लावायला ला येत नाही तरी लाव म्हणे मी रागात म्हटले माझ्या घशात नाही जात ते तू निष्काळजीपणाने लावलीस याचे हे प्रायश्चित्त जोपर्यंत तू चांगली पत्रावळ लावण्यात शिकणार नाहीस तोपर्यंत तुझी पत्रावळ तूच लाव मी दुसऱ्या दिवसापासून चांगल्या पत्रावळी लावण्याचा निश्चय केला अक्का पत्रावळ कशी लावते दुमड कशी घालते हे पाहू लागलो काही पानांना दुमड घालावयाची असते ज्याला आपणासारखे एखादी गोष्ट चांगली करता येत असेल त्याच्याजवळ जाऊन शिकले पाहिजे त्यात गर्व कशाला प्रत्येक गोष्ट चांगली करता आली पाहिजे जे जे करीन ते उत्कृष्ट करीन असे माणसाचे ध्येय असावे पत्रावर लावणे असो वा ग्रंथ लावणे असो शेण लावणे असो वा शेला विणणे असो माझ्या वडिलांचा हा गुण होता ते धुनी दांडीवर वाळत घालीत तर कशी सारखी घालीत टोकाला टोक मिळालेले आमच्या गावात एक गरीब गृहस्थ होते ते गोंधळेकरांकडे धुणी वाळत घालण्याचे काम करीत ते इतके छान धुणी वाळत घालीत की पाहत बसावे माझे वडील भाजीच्या दळ्यांना पाणी शिंपित त्यावेळेस किती बारीक धारेने शिंपित हाताने धार धरून शिंपित परंतु ते काळी काळजी घेत प्रत्येक गोष्टीत नीटनेटकेपणा असला पाहिजे सौंदर्य असले पाहिजे माझ्या आईने मला प्रत्येक गोष्ट मनापासून करावयास शिकवले प्रत्येक गोष्ट चांगली करावयास लावली आपण लावलेली पत्रावळ कोणालाही मांडतील तर ती नीट नसेल तर जेवणाऱ्याच्या घशात टाका जावयाचा पत्रावळ लावताना मनात म्हटले पाहिजे कोणीही हिच्यावर जेवो त्याला नीट जेवता येईल घशात टाका जाणार नाही फटीतून अन्न खाली जाणार नाही मी चांगली पत्रावळ लावण्यास शिकलो एक दिवस माझ्या हातची पत्रावळ मुद्दाम वडिलांसाठी मांडली वडिलांनी विचारले चंद्रे तुझी का ग ही पत्रावळ अक्का म्हणाली नाही ती श्यामने लावलेली आहे वडील म्हणाले इतकी चांगली केव्हापासून या वयास लागले आई म्हणाली त्या दिवशी जेवायला घातले नाही व तू चांगली पत्रावळ लावीपर्यंत तुझी तुलाच घ्यावी लागेल असे सांगितले म्हणून नीट शिकला लावायला मी आईला म्हटले आता मागचे कशाला सांगतेस भाऊ आता चांगली येते की नाही मला आता काय सुंदरच लावता येते पण द्रोण कुठे लावता येतो वडील म्हणाले द्रोणही मी लावून ठेवला आहे विहिरीवर अक्काने लावलेला एक द्रोण मी घेऊन आलो व तिच्यासारखा लावीत बसलो शेवटी साधला मी तुम्हाला जेवण झाल्यावर दाखवीन मी सांगितले माझ्या पत्रावळीचे गुणगाण झाल्यामुळे मी जरा फुशारून गेलो होतो जेवण झाल्यावर मी द्रोण वडिलांस दाखवला चांगला आहे परंतु येथे चुकला समोरासमोरचे कोपरे सारखे धुमडावेत असे म्हणून त्यांनी सुधारून दिला मी तो सुधारलेला द्रोण आईला नेऊन दाखवला आता कोण रागे भरेल उगीच हट्ट करतो व मला हे येणार नाही म्हणतोस देवाने ज्याला हात पाय दिले आहेत त्याला सारे काही करता येते मनात मात्र हवे चंद्रे याला एक जरदाळू दे शिकल्याबद्दल खाऊ आईने सांगितल्याप्रमाणे अक्काने फडताळातून एक जरदाळू काढून दिला तो किती गोड लागला समुद्र मंथनानंतर देवांना अमृतही जितके गोड लागले नसेल तितका गोडी वस्तूत नसून वस्तूंसाठी केलेल्या श्रमात आहे कर्मातच आनंद आहे उद्या पुन्हा भेटू आपण रात्र आठवी गोष्ट आठवी घेऊन गोष्टीचं नाव क्षमेविषयी प्रार्थना